ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंत्री जाणार आहेत का नाही ना?
मुघलांनी पाडलेली मंदिरे पुन्हा उभारून पंतप्रधान नरेंद्र मोदी देशामध्ये एक नवीन अध्याय रचत असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांनी दिली आहे. कपिल पाटील यांच्या भिवंडी लोकसभेतून 1,500 रामभक्तांना घेऊन विशेष ट्रेन अयोध्येला रवाना झाली आहे. त्यावेळी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. यावेळी माजी मंत्री जगन्नाथ पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, कल्याण पश्चिम शहराध्यक्ष वरुण पाटील, शक्तिवान भोईर, डॉक्टर राजूराम, सुधीर भगत यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपने आपल्या सर्व कार्यकर्त्यांना अयोध्येला पाठवण्याचा संकल्प केलाय. प्रभू श्रीराम मंदिरात त्यांच्या मूर्तीसोबतच देशातील 140 कोटी लोकांच्या आस्थेची, संस्कृतीची, सभ्यतेची प्राणप्रतिष्ठा झाली आहे. हा अनुभव आपल्या सर्व सहकाऱ्यांना प्रत्यक्ष घेता यावा म्हणून हा उपक्रम राबवण्यात आला.
तर आपल्या पूर्वजांनी मुघलांकडून आपली मंदिरे पाडताना बघितली होती, मात्र देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात मुघलांनी पाडलेली मंदिरे आपण उभी होताना बघत आहोत, ही आपल्या सर्वांसाठी भाग्याची गोष्ट असल्याची भावना केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांनी यावेळी व्यक्त केली आहे. केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांचा आज 5 मार्च रोजी असणारा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आल्याचं दिसून आलंय. रामभक्तांना अयोध्येला घेऊन जाणारी विशेष ट्रेन कल्याण स्टेशनवरून रवाना झाल्यानंतर प्लॅटफॉर्म नंबर 6 वर कार्यकर्त्यांकडून केक कापून कपिल पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावर बोलताना पाटील यांनी सांगितलं की कदाचित प्रभू श्रीरामांच्या मनातच असे असावे की इकडून रवाना होणाऱ्या कार्यकर्त्यांसोबत तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचवा आणि मग याच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपण आपले आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचवतो, असं सांगत कपिल पाटील यांनी आगामी निवडणुकीतील विजयाबाबत विश्वास व्यक्त केलाय.
भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना लोकसभा वाईज अयोध्येला पाठवण्याचा संकल्प केला. आज भिवंडी लोकसभा क्षेत्रातील जवळजवळ 1400 सहकारी हे स्पेशल ट्रेनने अयोध्येला जात आहे. खऱ्या अर्थाने 22 जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन झालं, रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. ही फक्त मूर्तीची प्राणप्रतिष्ठा नाही, तर आपल्या भारतीयांच्या 140 करोड भारतीयांच्या आस्थेची प्रतिस्थापना झाली होती, प्राणप्रतिष्ठा झाली होती, आपल्या संस्कृतीची प्राणप्रतिष्ठा झाली होती, आपल्या सभ्यतेची प्राणप्रतिष्ठा झाली होती. आणि म्हणून सगळा देश नाही तर विश्वामध्ये जिथे जिथे भारतीय राहतो तो सगळा परिसर असा भक्तिमय झाला होता. सगळे लोक रामाच्या भक्तीमध्ये रंगून गेले होते आणि तो अनुभव आपल्या सगळ्या भिवंडी लोकसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांना प्रत्यक्षात रामाच्या दर्शनाने घेता यावा म्हणून आज आपले सहकारी या स्पेशल ट्रेनने तिकडे जात आहेत. हे सगळे लोक भाग्यवान आहेत.
हे कशा प्रकारचं नियोजन असणार?
आपले पूर्वज जे होते त्यांनी मुघलांच्या माध्यमातून आपली मंदिरं पाडताना बघितली होती. आपण भाग्यवान याच्यासाठी आहोत की देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात मुघलांनी पाडलेल्या मंदिरं ही आपण उभी होताना बघतो, म्हणून आपण खऱ्या अर्थाने भाग्यवान आहोत.
सर, तो उद्या तुमचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला भिवंडी लोकसभेतील मतदारांसाठी किंवा नागरिकांसाठी तुम्ही सदिच्छा भेट देता.
आता ही वाढदिवसाची रिटर्न गिफ्ट एक दिवस आधी त्यांना दिली असं समजा. काय असं काही पूर्वनियोजित नव्हतं. प्रदेश कार्यालयाकडनं ज्या तारखा आल्या त्या तारखा आपोआपच ही 4 तारीख आली. ठरवून केलं असतं तर 5 तारीख केली असती.
नियोजन काय असणार आहे इथलं पुढचं?
गाडी येते, गाडी गाडी येते.
कसं नियोजन असणार आहे इथलं?
इथून ही सगळी मंडळी अयोध्येला उद्या रात्री पोचेल, परवा त्यांचं दर्शन होईल. माझा प्रयत्न आहे परवा 6 तारखेला त्यांच्यासोबत तिथं जाऊन दर्शन करण्याचा. आता माझ्या प्रयत्नाला रामजींच्या आशीर्वादाने निश्चितपणाने यश येईल असं मला वाटतंय.
साहेब, एक वेगळा प्रश्न आहे. नुकतीच 195 उमेदवारांची यादी जाहीर झाली, त्यामध्ये महाराष्ट्रातील कोणीच एकही उमेदवार नाही, त्याबद्दल काय?
नाही, महाराष्ट्राचा कोणाचीच उमेदवारी जाहीर झाली नाही, कारण त्याचं आपल्याकडे महायुती आहे, महायुतीमध्ये काहीतरी चर्चा होत असेल, काय मी त्याच्यासाठी बोलण्यासाठी सक्षम नाही. राष्ट्रीय कार्यालयाच्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्ष हे निर्णय करत असतात आणि स्थानिक पातळीवर राज्याच्या पातळीवर प्रदेशाचे अध्यक्ष याचा निर्णय करत असतात. त्याच्यामुळे उचित वेळ आली की महाराष्ट्राची यादी जाहीर होईल.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.